नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण अगदी स्ट्रीट स्टाईल रगडा चाट बनवतोय. अगदी कमी वेळेमध्ये बनणारी ही रेसिपी आहे. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल किंवा बोरन्हाण असेल, तसेच घरी कोणताही कार्यक्रम असेल तर तुम्ही हा इन्स्टंट असा एकदम चटपटीत असा हा रगडा चाट बनवू शकता. बघूनच तोंडाला पाणी सुटेल इतका हा छान असा रगडा चाट बनला जातो. रेसिपी अगदी सोपी आहे, तसेच भरपूर टिप्स मी यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रगडा चाट बनवण्यासाठी मी ते 300 ग्रॅम इतका पांढरा वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर आता तो अगदी व्यवस्थित असा भिजला गेलेला आहे, छान फुलला सुद्धा आहे. आता यातील पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्याला स्वच्छ पाण्याने परत एकदा आपण धुवून घेणार आहोत. इथं तुम्ही बघू शकता तो आपण वाटाणा धुवून घेतलेला आहे आणि आता आपण याला कुकरमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते 2 मीडियम आकाराचे बटाटे बारीक चिरून स्वच्छ अशी धुवून घेतलेले आहेत, ती आपण यामध्ये घालणार आहोत. तसेच यामध्ये 2 ग्लास इतका आपण पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर इथे थोडंसं चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालणार आहे, त्यामुळे छान असा याला कलर येतो. तसेच इथे आपण थोडंसं तेल घालूयात, त्यामुळे आपला हा वाटाणा शिजण्यास मदत होते. तर आता आपण कुकरचं झाकण ठेवायचं आहे आणि याला अगदी मीडियम गॅसवरती 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर तुमचा कुकर कसा आहे त्यावरती तुमच्या शिट्ट्या कमी जास्त होऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता 5 शिट्ट्या झाल्यानंतर मी कुकर थंड करून घेतलेला आहे आणि आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा आपला हा वाटाणा आणि बटाटा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. तर आता आपण त्याला थोडंसं हलवून घेऊयात आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर याला आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण 4 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपलं हलकंसं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे अगदी व्यवस्थित तडतडले गेलेले आहेत आणि आपण यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. आता हा कांदा आपण मीडियम गॅसवरती अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आज आपण अगदी चटपटीत असा रगडा चाट बनवतोय. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात पाव चमचा इतकी हळद. तर हळद आपण तेलामध्येच घालत आहोत, त्यामुळे छान असायला कलर येतो. त्यानंतर इथे थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण आपण वाटाणा शिजवत असताना सुद्धा मीठ आणि हळद घातली आहे, त्यामुळे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते परत एकदा मीठ आणि हळद घालायची आहे. त्यानंतर इथे आपण शिजवून घेतलेला हा वाटाणा आणि बटाटा यामध्ये घालायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण त्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळेमध्ये तुम्ही 10 ते 15 जणांसाठी हा रगडा चाट बनवू शकता. त्यानंतर आपण इथे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि त्याला अगदी व्यवस्थितपणे आपण हलवून घेणार आहोत. हलवून झाल्यानंतर आपण यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा इतकं काळं मीठ, तसेच इथे मी 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. त्यामुळे अगदी चटपटीत असा हा आपला रगडा बनला जातो. त्याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता आपण यामध्ये घालणार आहोत 2 पळ्या इतकं पाणीपुरीचं तिखट पाणी. यामध्ये पुदिना असतो त्यामुळे त्याचा स्वाद आपल्या रगड्यामध्ये उतरतो आणि एकदम चविष्ट असा हा आपला रगडा बनवून तयार होतो. तर इथे तिखट पाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपली अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर रगडा गरम गरमच सर्व करायचा आहे आणि वरून आपण थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्याला परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर इथे रगडा जास्त वेळ आता शिजवण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी कुकरमध्ये तो व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता आपण याला फक्त गरम करून घेणार आहोत. तर अगदी 2 मिनिटांसाठी आपण त्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 2च मिनिटांनंतर मस्त असा आपला रगडा तयार झालेला आहे आणि छान अशी कोथिंबीर त्यामध्ये मिक्स झालेली आहे. तर इथे आपला हा चटपटीत असा रगडा तयार आहे. तर आता आपण सर्व करूयात रगडा चाट. त्यासाठी एका प्लेटमध्ये आपण हा तयार करून घेतलेला रगडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत पापडी चाट किंवा पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्या थोड्याशा अशा फोडून आपण त्यामध्ये घालायच्या आहेत. तर आपण घरच्या घरी अगदी बाहेर मिळतो तसा चटपटीत असा रगडा चाट बनवतोय. आता ही पापडीसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात थोडंसं गोड पाणी, तसेच यावरती आपण घालायचं आहे पाणीपुरीचं तिखटसुद्धा पाणी घालणार आहोत, त्यामुळे छान अशी आपल्या चाटला चव येते. आता आपण यामध्ये घालायचं आहे गोड असं दही. तर यामध्ये मी पिठी साखर मिक्स करून गोड असं दही बनवून घेतलेलं आहे. तर हे दही आपण 2 चमचा घातलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत थोडंसं बारीक चिरून घेतलेलं टोमॅटो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते टोमॅटो घालू शकता, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेला भरपूर सारा कांदा घालायचा आहे.
आणि आता आपण यामध्ये वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे मस्त असा स्वाद येतो. त्यानंतर अर्थातच वरून अशी बारीक शेव घालायची आहे. आणि आता आपण वरून काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी एक चिमूटभर चाट मसाला घातलेला आहे. तसेच आपण इथे थोडीसं चिमूटभर जिरे पावडरसुद्धा घालणार आहोत, त्यामुळे एक छान अशी चव येते. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडंसं काळं मीठ आणि वरून आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे लाल मिरची पावडर घालणार आहात. तर मी इथे अगदी थोडीशीच लाल मिरची पावडर घातलेली आहे. तर इथे हा आपला एकदम बाहेर मिळतो तसा चटपटीत असा रगडा चाट बनवून तयार आहे. वाह, मस्तच, बघूनच आपल्या तोंडाला पाणी सुटेल इतका छान असा चटपटीत हा रगडा चाट बनला जातो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हा रगडा चाट बनवून बघा, एकदम मस्त होतो. हळदी कुंकवाचा कार्यक्रम असेल, बोरणाण असेल किंवा घरी काही तुमचा कार्यक्रम असेल तर अगदी 10 ते 15 जणांना पुरेल इतका मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये हा रगडा चाट बनवून तयार होतो. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.